नमस्कार मंडळी, आईचा बटवा या यूट्यूब चॅनलमध्ये मी तुम्हा सर्वांचे स्वागत करतो. मंडळी, प्राचीन काळापासून आपल्या भारतभूमीवर शरीर आणि मन यांचं आरोग्य सांभाळणाऱ्या अशा अनेक उपचार पद्धती प्रचलित होत्या. त्यामध्ये एक महत्त्वाची चिकित्सा पद्धत म्हणजे आयुर्वेद. आणि आयुर्वेदामध्ये देखील अनेक प्रकारची औषधे सांगितली आहेत. काढे, गोळ्या, चूर्ण, रस, बुटिका आणि त्याचाच एक प्रकार म्हणजे अवलेह-राक. गोडसर, चिकटसर पण गुणाने भरलेला हा प्रकार अनेक आजारांवर अत्यंत उपयुक्त ठरतो. जणू काही आयुर्वेदातील एक मधुर औषधी महाकाव्यच. आज आपण जाणून घेणार आहोत याच अवलेह-राक स्वरूपातील काही विशेष औषधांची माहिती, जी केवळ औषध नाहीत तर आपल्या शरीरातील सुषुप्त शक्तींना जागृत करणारं जीवनामृतच आहे. च्यवनप्राश या नावामध्येच इतिहास दडलेला आहे. ऋषी च्यवन यांचे नाव या औषधाला मिळाले. म्हातारपणातही तरुणपणाची स्मृती मिळावी, शरीरात नवीन चेतना जागृत व्हावी म्हणून सिद्ध केले गेलेले हे रसायन आहे. मुख्यतः आवळा, मध, दशमूळ, गवती चहा, दालचिनी, मुळे आणि शेकडो वनस्पतींचा सुगंधित संगम म्हणजे च्यवनप्राश. याचं नियमित सेवन केल्यास क्षय, खोकला, श्वासविकार, दुर्बलता या सर्वांपासून मुक्ती मिळते. विशेषतः श्वसन संस्थेवर याचा जबरदस्त परिणाम होतो. हल्लीच्या धकाधकीच्या जीवनात जेव्हा आपलं शरीर थकायला लागतं, जेव्हा इम्युनिटी कमजोर होते, तेव्हा च्यवनप्राशसारखं दुसरं टॉनिकच नाही. अनेक शतकापासून हा अवलेह भारतातील प्रत्येक घरात, विशेषतः थंडीच्या दिवसांमध्ये एक विश्वासार्ह साथीदार म्हणून वापरला जातो. दुधासोबत घेतल्यास शरीराला उष्णता, बळ आणि आरोग्य मिळतं. पण नुसतंही घेतलं तरी ते त्याचप्रमाणे कार्यरत राहतं. दुसरं औषध आहे अमृतभल्लातक. अमृत हा शब्द काही सहज वापरलेला नाही, कारण यामध्ये आहे भल्लातक, म्हणजेच भाजलेल्या कवठाचा बीजभाग, जो अतिशय तीव्र असून त्याचा वापर योग्य पद्धतीने केला तर तो अमृतासमान ठरतो. कुष्ठरोग, उपदंश म्हणजेच सिलिफिससारखे आजार, यकृताचे विकार आणि पोटाच्या विविध तक्रारीवर अमृतभल्लातक फार उपयोगी ठरतो. शरीरातून विषारी द्रव्य बाहेर टाकण्याची याची शक्ती अफाट आहे. एकदा का शरीर शुद्धी झाली की रोगप्रतिकार शक्ती आपोआप वाढते आणि मग कोणताही आजार शरीराला थारा देत नाही. परंतु हे औषध अत्यंत काळजीपूर्वक व वैद्यांच्या सल्ल्यानेच घ्यावं लागतं, कारण यामध्ये भल्लातकाचे प्रमाण जरी लहान असले तरी त्याची तीव्रता मोठी असते.
म्हणूनच हे अमृतासारखं औषध होतं, जे योग्य प्रमाणात घेतल्यास शरीराला रोगांपासून मुक्त करतं. कोहाळेपाक नाव ऐकलं की फार साधं वाटतं, पण यामागे आहे एक सजीव उपचार पद्धती. कोहाळा जो पचनास हलका पण गुणाने भरलेला असतो. याच्यामध्ये गूळ, मध आणि विशेष वनस्पतींसह केलेल्या पाकांपासून तयार होणारं हे औषध विशेषतः खोकला, दमा आणि श्वासविकारांवर फारच प्रभावी ठरतं. फुफ्फुसांमध्ये साचलेला कफ, छातीत अडकलेलं जडपण, वाऱ्याचा त्रास या सगळ्यांपासून सुटका करून शरीराला एक प्रकारचं मोकळं श्वास घेण्याचं सामर्थ्य देतो कोहाळेपाक. विशेषतः लहान मुलांपासून वृद्धांपर्यंत कोणालाही औषध दिलं तरी त्याचे साईड इफेक्ट्स नसतात. याची गोडसर चव आणि सौम्य उष्णता शरीराला योग्य प्रमाणात बळ देतं. अनेक वेळा खोकल्यासाठी आपण केमिकल सिरप घेऊन थकतो, पण हा कोहाळपाक नैसर्गिक उपाय म्हणून उपयुक्त आहे. दुधासोबत घेतल्यास याचा प्रभाव अधिक दाट होतो. आता शेवटी येतं एक असं औषध जे फक्त शारीरिकच नाही तर मानसिक थकव्यालाही दूर करतं, ते म्हणजे सुपारीपाक. आणि या सुपारी पाकामध्ये जर प्रवाळ आणि लोह मिसळलेलं असेल तर त्याचं कार्यक्षेत्र अधिक वाढतं. सुपारी जेवणानंतर खाल्ली जाते हे आपण जाणतोच, पण आयुर्वेदात सुपारी ही पचनासाठी, मुखशुद्धीसाठी आणि रक्तविकारांवर फार उपयुक्त मानली गेली आहे. सुपारी पाक विशेषतः स्त्रियांच्या आरोग्यासाठी फार गुणकारी आहे. सर्व प्रकारच्या प्रदर विकारांवर, मग तो पांढऱ्या पाण्याचा त्रास असो, कमजोरी असो, अनियमित मासिक पाळी असो, सुपारी पाक प्रभावी आहे. प्रवाळामुळे यामध्ये शीतलता येते आणि लोह मिश्रणामुळे रक्त वाढतं. थकवा, चक्कर, शारीरिक कमजोरी या सगळ्यांसाठी हे एक आदर्श टॉनिक आहे. जेव्हा स्त्रियांच्या शरीरात एक विशेष अशक्तपणा जाणवतो, जेव्हा त्यांच्या आरोग्याकडे दुर्लक्ष केलं जातं, तेव्हा असं औषध जणू एक सखी बनून त्यांना बळ देतं. दुधासोबत घेतल्यास या औषधाचा उपयोग अधिक गडद होतो, पण तरीही हे नुसतं घेतलं तरी कार्यक्षम असतं. या सर्व औषधांची खासियत हीच की ती अवलेह स्वरूपात आहेत, म्हणजेच ते खाण्यास सहज, गोडसर आणि पचनास मदत करणारे आहे. औषध घेताना ज्या गोष्टींची भीती वाटते त्याचा मागमूस नाही. आणि या औषधांचा उपयोग केवळ आजारांवर उपयोग करण्यापुरता मर्यादित नाही, तर हे औषध शरीराला आरोग्यदायी ठेवण्यासाठी, रोगप्रतिकारशक्ती वाढवण्यासाठी आणि दीर्घायुष्य मिळवण्यासाठी एक महत्त्वाचा आधार बनतात. तर मंडळी, हा माहितीबरोबर व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर जरूर शेअर करा, चॅनलला सबस्क्राईब करा आणि लाईक करा. धन्यवाद.